शिउबाठामध्ये 6 आमदार प्रवेशाचा दावा Prakash Surve खोडून काढलेला आहे. 6 पैकी एकाही आमदाराचं नाव सांगितलं तर 25,000चं बक्षीस देऊ असं आव्हान Prakash Surve यांनी शिउबाठाला दिलंय. लोकसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर शिवसेनेतील 6 आमदार हे शिउबाठामध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा रंगू लागली होती. मात्र शिवसेनेतील एकही आमदार शिउबाठामध्ये प्रवेश करणार नाही. शिउबाठातील 6 आमदारांच्या प्रवेशाबाबतचा तो दावा विधानसभेचे आमदार Prakash Surve यांनी खोडून काढलेला आहे. तर तो दावा खोडून काढताना अफवा पसरवणाऱ्यांनी एकाही आमदाराचं नाव सांगितल्यास त्याला रोख 25,000 रुपयाचं बक्षीस देणार असल्याचं देखील सुर्वे यांनी म्हटलंय. शिउबाठामध्ये 6 आमदार प्रवेशाचा दावा Prakash Surve यांनी खोडून काढलेला आहे. 6 पैकी एकाही आमदाराचं नाव जर सांगितलं तर 25,000चं बक्षीस देऊ असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. Prakash Surve यांनी शिउबाठाला आव्हान दिलेलं आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर 6 आमदार हे शिवसेनेतून शिउबाठामध्ये येणार असा दावा करण्यात आला होता. मात्र हा दावा खोटा असल्याचं Prakash Surve यांनी म्हटलेलं आहे. शिवाय एकाही आमदाराचं, त्या 6 पैकी एकाही आमदाराचं जर नाव सांगितलं तर त्यांना 25,000 रुपये बक्षीस देऊ असं देखील वर Prakash Surve यांनी म्हटलेलं आहे. विधानसभेचे आमदार Prakash Surve यांनी हा दावा खोडून काढलेला आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर शिवसेनेतील 6 आमदार शिउबाठामध्ये जाणार असल्याचा दावा करण्यात आला होता.
स्वतःचा डॅमेज कंट्रोल करण्यासाठी असे काहीतरी काही लोक वक्तव्य करतात. त्यांना माझं विनंती आणि आव्हान सुद्धा आहे, एक नाव त्यांनी डिक्लेअर करावं आणि माझ्याकडून रोख 25,000 रुपये घेऊन जावे. आणि याच्यापूर्वी पण बरेच काही दावे केले की आता त्यांची सत्ता येणार, सत्तेवर ते बसले. मग तुम्ही बघितलं असाल मोदी साहेब पुन्हा पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा बसत आहेत. त्यामुळे थोड्या दिवसात सर्व चित्र स्पष्ट होईल.